इयत्ता चौथी, परिसर अभ्यास भाग एक, यामधील आपला घटक आहे प्राण्यांचा जीवनक्रम. या पाखराच्या अवस्था हे पाहू शकता. प्राण्यांचा जीवनक्रम, फुलपाखराच्या अवस्थांचं वर्णन यामध्ये केलेलं आहे. हे आपण आता आज आपण प्रत्यक्ष पाहणार आहोत. एका झाडावर अंडी, अंड्यापासून अळी, सुरवंट कसे आणि त्यापासून फुलपाखरू कसं तयार होणार आहे, या सर्व अवस्था या झाडावर तुम्हाला दाखवणार आहे, ते तुम्ही पहा.
हे बघा, अं, ह्या- हे जास्वंदीचं रोप आहे, हे जास्वंदाचं फूल आणि याच्यावरती ही आळी आहे बघा. आता ही आळी अं, म्हणजे पुस्तकात सुद्धा आपण वाचलंय की ती जसं अंड्यातून बाहेर येते तशी तिला खूप भूक लागलेली असते आणि ती पटपट पटपट पाला अं, पान खात असते. बघा, ही पान खाताना दिसते हे. हा, आता ही खाऊन खाऊन हिच्यानंतर ना ही आळी आळ आळी पुन्हा काट टाकणार आणि हिचं सुरवंट होणार. आता इथे एक छोटंसं सुरवंट आहे बघा. आता हे प्रत्येक वेगवेगळ्या आकारा अं, इथे इथे बघा इथे आता हे प्रत्येक वेगवेगळ्या आळी म्हणजे हे काय एकसारखं फुलपाखरू नाहीये, ते त्याच्यापासून तयार होणार वेगळं फुलपाखरू होईल. हा, आता ही आळी अं, तिला प्रचंड भूक लागलेली असते आणि ती सतत खात राहते आणि याच्यानंतर ती पुन्हा काट टाकते, केस येतात. हा, केस येतात आणि मग हे तिचं हे सुरवंट होतं तयार. हा, मग हे सुरवंट पुन्हा आळीवर ते खात राहतं खात राहतं आणि नंतर मग ते स्वतःभोवती एक कोश तयार करतं. आता तुम्हाला इथं दिसतंय बघा हे, आता इथे इथे इथेही सुद्धा एक आळी आहे बघा. आता ही आळी सुद्धा ही असंच खात राहील आणि हे छोटे छोटे कोश तयार झालेले दिसतात बघा. हे इथे एक आहे, इथे एक आहे, दिसतंय हे, इथे एक आहे, किंवा या पानांवरती सुद्धा आहे बघा. हा, हे लोंबणारे कोश दिसतायत. हा, हे बघा. आता हे जेव्हा ते मोकळे होतील या कोशातून तेव्हा याच्यानंतर ते त्यांना पंख येतात आणि मग एक वेगवेगळे फुलपाखरू आपण बघतो. मग प्रत्येक फुलपाखराची प्रत्येक फुलपाखराचा जो क्रम आहे तो या पद्धतीचाच असतो. आता याच्यावरती अंडी आपल्याला दिसणार नाही कारण ती खूप छोटी असतात. हा, किंवा आपल्याला ओळखता येणार. सुरवंट इथं आहे, सुरवंट, आणि मग हे सुरवंट पुन्हा अशा कोशावस्थेत जातो आणि या कोशावस्थेतून नंतर मग फुलपाखरू तयार होतं.
कोश
आता आपण या कुंडीवरती सतत लक्ष ठेवूया आणि मग याच्यातून फुलपाखरू आपल्याला बाहेर येताना दिसतंय का ते बघूया.
आणि घर परिसरामध्ये सुद्धा तुम्हाला अशा प्रकारची तुमच्या दिसेल अळी, तरी तुम्ही त्याच्या अवस्था तुम्ही पाहू शकता की अळी अळीपासून तो कोश कसा विणतो, कसं खातो, किंवा तुम्ही घरामध्ये सुद्धा एखादी मोठ्या बॉक्समध्ये जर अळी आणून ठेवली आणि त्याला खाद्य पुरवलं पानांचं, तर ते खाऊन सुद्धा या प्रकारची प्रक्रिया होऊ शकते, फुलपाखरं तयार होऊ शकतं आणि तुम्ही आणू शकता शाळेमध्ये. आपण बॉक्समध्ये आणून ठेवू शकतो. त्याच्या सर्व अवस्था तुम्हाला पाहायला मिळतील. आपल्या परिसर अभ्यास एक मधला प्राण्यांचा जीवनक्रम यामध्ये बिबळ्या कडवा वेगवेगळ्या प्रकारचे माहिती दिलेली आहे आपल्याला फुलपाखरांच्या अवस्था, त्यातलं हिने प्रात्यक्षिक दाखवलेलं आहे आपल्या शाळेच्या परिसरात असलेलं. तुम्ही आता तुमच्या घर परिसरामध्ये पण बघायचंय अशा प्रकारची अळी दिसते का, मग ते त्याच्या चारही अवस्था, एक अंड्याची अवस्था, नंतर अळी, कोश, कोशावस्था, नंतर फुलपाखरू कसं तयार होतं याचं निरीक्षण तुम्ही सर्वांनी करायचंय. तुम्हाला जरी बनवता आलं तरी तुम्ही ते निरीक्षण करून बनवायचं,
अरे मला मी आहे की इथं. माझ्या अंगावर. अरे ते मोठा झालाय, मोठा झालाय,
आता याच्यावरती आपण लक्ष ठेवूया आणि मग कसं काय तयार होत आहे फुल
निरीक्षण करायचंय की याचं फुलपाखरू कधी तयार होत.
मोठं झालंय. मॅडम
खातोय.
आणि हे खाऊन खाऊन चार वेळा काट टाकतो तो.
पाच चार
हम्म
म्हणजे प्रत्येक फुलपाखराचा क्रम या पद्धतीनंच होतो.
हा हा बघा सुरवंट, सुरवंट दिसला.
सुरवंट बघा,
आणि तुम्ही परिसरामध्ये पण पाहत असाल बऱ्याच ठिकाणी दिसत.
आज आम्ही अभ्यास केला आहे फुलपाखराच्या चार अवस्था. फुलपाखराची पहिली अवस्था म्हणजे अंडे, दुसरी अवस्था म्हणजे अळी आणि तिसरी अवस्था म्हणजे कोश आणि चौथी अवस्था म्हणजे प्रौढ प्रौढ अळी आणि आणि इकडे आहे कोश.
सुरवंट पण आहे बघा इथे.
इथे सुरवंट सुद्धा आहे. खाली खाली इथे आहे, इथे खाली
बघा इथे
इथे आहे सुरवंट. खाली सुरवंट सुरवंटे
सुरवंट. हा, आणि तो
कोश.
इथे आहे.
कोशानंतर याची प्रौढ अवस्था बनते. ही प्रौढ अवस्था म्हणजे फुलपाखरू. परिसरात आम्हाला छान छान फुलपाखरे दिसतात.
अहो कसं उडतंय.
आताही आताही आमच्या आजूबाजूला खूप फुलपाखरं उडत आहेत. बघ
आता हे आमच्या अवतीभोवती खूप फुलपाखरू उडत आहेत.
हे बघा, हे बघा,
ते बघा,
हे बघ, हे बघ माझं.
ते बघा दोन फुलपाखरे.
रंग कोणता आहे बघा. हा विविध रंगाची फुलपाखरे असतात, रंगीबेरंगी.